नमस्कार शेतकरी मित्र हो, मी ज्ञानेश्वर पाटील तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आजचा आपला विषय कपाशी पिकावरील रसशोषक किडींचं नियंत्रण कसं करावं, कारण की गेल्या आठवड्यामध्ये पावसाची रिमझिम चालू असताना बऱ्याच प्रमाणात मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे तसेच बुरशीजन्य आजार आणि काही पानं खाणाऱ्या अळीचाही प्रादुर्भाव, जसंच बोंडअळी असली, अशा प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकावरती आढळून आला होता. सध्या स्थितीला आता थोडी उघडीप आहे. मी कालच एक जबरदस्त असे दोन कीटकनाशकांचा फवारणी घेतली आपल्या या पिकावरती. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ शेती क्षेत्रातील तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल आणि आम्हालाही थोडं प्रोत्साहन मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम हे एक कीटकनाशक आहे, फॅन्सी बायो वँग प्रायव्हेट लिमिटेड, म्हणजे दमन कंपनीचीच एक आहे. ते क्विडझिला नावाचं एक कीटकनाशक आहे. त्या क्विडझिला नावाच्या कीटकनाशकामध्ये टोलेफेन पायरेट पंधरा टक्के ई सी असा एक जबरदस्त कीटकनाशकाचा घटक आहे की ज्यामुळे आपल्या कपाशी पिकावरील मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि पानं खाणारे तसेच बोंडअळी व बुरशीजन्य जे आजार असतील, बुरशीजन्य रोग असतील, त्याच्यावरती प्रभावीपणे नियंत्रण आणि प्रभावीपणे एकदम जबरदस्त असा रिझल्ट देणारे कीटकनाशक आहे. त्याचसोबत आपल्याला अजून दुसरं कीटकनाशक घ्यायचं आहे, दमन कंपनीचं बायो तीनशे तीन. ते फुलकिडे म्हणजे थ्रिप्ससाठी खूप उपयुक्त असं रासायनिक कीटकनाशक आहे. तर या दोन रासायनिक कीटकनाशकांची आपल्याला फवारणी करायची आहे. प्रतिपंप पंचवीस एम एल, बायो तीनशे तीन पंचवीस एम एल आणि क्विडझिला पंचवीस एम एल अशी आपण दोघं मिळून एक फवारणी करा आणि जबरदस्त असा रिझल्ट घ्या. कॅमेरामॅन तुम्ही दाखवू शकता आपण काल केलेल्या फवारणीचा रिझल्ट शेतकरी बांधवांना दाखवा तुम्ही. बघा शेतकरी मित्रांनो, एकही रसशोषक किडीचा प्रादुर्भाव दिसत नाही आणि कापूस पिकाचा रंग वगैरे एकदम पानं असे एकदम जबरदस्त असे शायनिंग चकाकी दिसत आहे. खूप असं प्रभावशाली कीटकनाशक आहेत आणि आपण या कीटकनाशकांचा वापर करावा आणि आपला अनुभव शेअर करावा. तसेच या कंपनीची जाहिरात करण्यास मला काही म्हणजे श- कंपनीकडनं काही पैसे वगैरे मिळत नाही किंवा मी कंपनीचा प्रतिनिधी नाही. मी एक साधारण शेतकरी आहे आणि एक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता एक अशी एक मोहीम चालवली आहे मी की जे आपण अनुभव घेतो चांगल्या गोष्टींचा ते सर्वांपर्यंत शेअर करावा, हा एक उद्दिष्ट आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा व लाईक देखील करा. धन्यवाद.